सिग्नल हा आमचे जीव जीव आणि प्राण आहे. गाडी लेट झाली तर लोक शिव्या देतात. गोखले ब्रिज आहे, तिकडनं काहीतरी खाली येताना असं सरकत असं दिसलं आणि मी काही विचार न करता इमर्जन्सी ब्रेक अप्लाय केला. फॉग, त्या दिवशी फॉगसुद्धा भरपूर होतं, त्यामुळे तुम्हाला 50 मीटर तर दिसत नव्हतं. वाचलं तर वाचलं, ठीक आहे, पण गाडी नक्कीच 101% गाडी आम्ही थांबवतो. नमस्कार, मी चंद्रशेखर सावंत, motorman, वेस्टर्न रेल्वे. गेली 30 वर्ष मी मुंबईच्या सेवेत लाईफलाईनला सर्व्हिस करतो आहे. जी मुंबईची जनता जशी घड्याळाच्या काट्याप्रमाणे धावते, त्याप्रमाणे आम्ही त्याचं एक पाऊल पुढे आम्ही सुद्धा त्यांचं एक एक सेकंद वाचवण्यासाठी धावत असतो. घरी असल्यापासून आमचा ड्युटी सुरू होते. म्हणजे आम्ही सगळं तयारी करणं, लॉगबुक, आमचं ड्युटी रोस्टर भरणं वगैरे, म्हणजे घरापासून आमची ड्युटी सुरू झालेली असते. पूर्ण रेस्ट घेऊन 8 तास आधी नॉन अल्कोहोलिक ड्रिंक्स वगैरे घ्यायची नसतात आणि 8 तासात पूर्ण रेस्ट करून यावं लागतं. जसं आम्ही ड्युटीवर येतो, ड्युटीचा राईट टाईम यावं लागतं आम्हाला, एकदम पंक्च्युअल राहावं लागतं. आणि आम्ही स्टडी करतो, आमचं ड्युटी काय आहे, त्या दिवसाची ड्युटी वगैरे पूर्ण एकदा मेमोराईज करतो आणि मग आम्ही आमच्या गाडीवर प्रस्थान करतो. ड्युटी करताना म्हणजे आम्ही जेव्हा चार्ज घेतो, गाडीवर जाऊन चार्ज करतो, तेव्हा आम्हाला हेडलाईट, फ्लॅशर लाईट, आम्ही ब्रेक प्रेशर वगैरे चार्ज करतो, गाडी चार्ज करतो आणि खूप कमी वेळात दोन मिनटं आम्ही सगळं रेडी करतो.
नहीं, जब motorman ड्यूटी पर लेते हैं, चूँकि उनके पास बहुत महत्वपूर्ण जिम्मेवारी है कि ट्रेन को ऑपरेट चलाने की, तो सबसे पहले तो जो जैसा मैंने आपको बताया सिग्नल का एस्पेक्ट देखना पड़ता है। एक उनकी रूट लर्निंग होती है, इससे पूरे रूट का उनको आइडिया होता है। उसके अलावा जो स्पीड रिस्ट्रिक्शंस जो लगे हुए हैं उसके बारे में जानकारी उनको डिटेल में दी जाती है कि कहाँ पे क्या स्पीड फॉलो करना है। जो जब जिसमें मूवमेंट रहते हैं उसमें कहाँ पे उनको ट्रेन को एक्चुअली स्टॉप करना है, जो स्टॉप मार्क कहाँ पर बना हुआ है उस पर नज़र रखनी पड़ती है। ओवरहेड OHE के ऊपर, ट्रैक के ऊपर, उसके साथ साथ पब्लिक जो चढ़ना उतरना उस पर भी गार्ड और motorman नज़र रखते हैं।
गाडी चालू झाल्यावर आम्ही पुन्हा ब्रेक फील टेस्ट वगैरे घेतो रनिंगमध्ये. विशेष करून मोबाईल जे आहे, मोबाईल घेऊन जे स्टुडंट्स वगैरे घेतो त्यांना मला सांगावं वाटतं की तुम्ही स्टेशनच्या प्लॅटफॉर्मच्या लांब राहून काय ते तुम्ही हे करा.
जसं आता मला वाटतं की नॉर्मल जॉबमध्ये आपण ब्रेक घेऊ शकतो. आता म्हणजे जसं लंच ब्रेक झाला, टी ब्रेक झाला, पण नॉर्मली मोटरमॅनचा जे जॉब आहे त्यात आपण ब्रेक नाही घेऊ शकत. म्हणजे असं जशी आता विरार टू चर्चगेट ट्रेन चालवायची, मग आता असं नाही चालत की मध्ये आपण थोडे रेस्ट घेतली, असं नाही. त्यात अलर्टनेस खूप गरजेची आहे.
प्रत्येक मोसममध्ये आम्हाला प्रॉब्लेम याचं काळजी घ्यायला लागते. पावसाळा आला की वॉटर लॉगिंग वगैरे असतं, सगळं सिग्नल फेलियर्स असतात आणि सिग्नल पास कसे करायचे, प्रत्येक सिग्नल आम्हाला तो परमिसेबल आहे की नाही, तो ऑटोमॅटिक सिग्नल आहे, परमिसेबल सिग्नल आहे, प्रत्येक चेक करावा लागतो. सिग्नल हा आमचे जीव आणि प्राण आहे सिग्नल, कारण याच्यात हे पनिशमेंट हेवी आहे. त्यामुळे आम्ही म्हणजे पनिशमेंटचं इम्पॉर्टंट आहे की एक एक सिग्नल महत्त्वाचा आहे, कारण पुढचा काही ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून ते सिग्नल लावलेत आणि आम्ही ते काळजी घेतो.
motorman एक इस पूरे नेटवर्क को रन करते हैं, उनका बहुत बड़ा योगदान है। और मैं कहूँगा कि उनके कंट्रीब्यूशन से ही मुंबई चल रही है। कई बार वो अपनी सूझबूझ से कुछ जो होने वाली अकस्मात से भी बचाते हैं, जिससे कि किसी भी तरह की कोई दुर्घटना ना हो।
त्या दिवशी बोरिवलीहून निघालो, 7:06ची गाडी होती आणि अंधेरीला नॉर्मल पोचलो. अंधेरीवरून गाडी जशी चालू केली जवळजवळ 45 ते 50 स्पीड होता आणि अचानक म्हणजे मला काहीतरी फील झालं की काहीतरी गोखले ब्रिज आहे तिकडनं काहीतरी खाली येताना असं सर्कल असं दिसलं आणि मी काही विचार न करता इमर्जन्सी ब्रेक अप्लाय केला आणि तो जशी गाडी थांबली असा तो ब्रिज पूर्ण खाली कोसळला आणि त्या दिवशी म्हणजे कुठलाही ॲक्सिडेंट झाला नाही. म्हणजे लोकांना असं समजलं नाही की हा गाडी का थांबली. त्या दिवशी म्हणजे आश्चर्य म्हणजे असं की लोकांना समजलं नाही गाडी थांबली. मला ते लेडीज जे मागचं लेडीज कंपार्टमेंट असतो, चला चला भाऊ चला हे करा, गाडी का थांबवली वगैरे, म्हणजे एवढा फॉग त्या दिवशी फॉगसुद्धा भरपूर होतं, त्यामुळे तुम्हाला 50 मीटरचं दिसत नव्हतं. म्हणजे लोकांना म्हणजे बाहेर लटकतात त्यांना असं माहिती नाही की ब्रिज पडला आहे. म्हणजे एवढं म्हणजे ती घटना म्हणजे कायमची लक्षात राहील माझ्या.
कोणी पण विचारलं की पप्पा काय करतात, मग त्यावेळी असं बोलतो की मी म्हणजे पप्पा motorman आहेत करून. आणि नंतर त्यांना नाव सांगितल्यावर त्यांना हे कळतं की अच्छा ते, म्हणजे असं नॉर्मली कोणाला सांगितलं, आता कामावर पण जातो तिकडे, की अच्छा ते अंधेरीच्या ब्रिजमध्ये ॲक्सिडेंट झालेले ते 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 त्यातले, म्हटलं हां. मग त्यावेळी पण असा वेगळा अनुभव भेटतो की म्हणजे पप्पांनी असं नॉर्मली पण बघायला गेलं तर खूप मोठं काम आहे ते. म्हणजे स्वतःची नाही तर जे हजारो पॅसेंजर्स आहेत त्यांची पण म्हणजे रक्षा केली आहे.
आम्हाला असं विकली ऑफ असा प्रकार नाही, आम्हाला 30 our rest वगैरे हा प्रकार आहे. म्हणजे तुम्ही लॉंग रेस्ट करू शकता. डेली ड्युटी डेली आहे, तर रेस्टमध्ये तुम्ही 30 तास रेस्ट आहे असे रेस्ट मध्ये देतात प्रत्येक आठवड्याला, आणि मध्ये 22 तास 2 रेस्ट असतात. म्हणजे ते त्याला मॅनेज करतात किंवा आपण करायचं मॅनेज. आणि सण वगैरे म्हटलं तर सण ठीक आहे, सणामध्ये ॲडजस्टमेंट सगळे चालते.
आता सण आहे तसं आता कधी ड्युटी असायची, दुपारी दुपारी जायचे आणि दुसऱ्या दिवशी यायचे. आता वाढदिवस पण असायचा कधी-कधी, मग त्यावेळी पण घरी नसायचे. पण एक आत्ता जेव्हा मोठा झालो तेव्हा असं कळतं की आता हां, जबाबदारी आहे. मग आता हे जॉबच असं आहे की त्यात आता local train तर बंद करू शकत नाही असं सण वनच्या टायमाला. मग तेच आहे की आता कळतं जबाबदारी आहे अशी.
मुंबईकरांना हेच आवाहन करतो की आम्ही 24 तास, मीच एकटं नाही म्हणजे 24 तास ड्युटी करतो, सगळेच करतो, आणि आम्ही 12 महिने म्हणजे 12 महिने 24 तास ड्युटी करतो. त्यामुळे तर आम्हाला असं समजून घ्यावं की आमचे सण आहेत सर्व काही, पण आम्ही सगळं ॲडजस्ट करूनच आमचे सण वगैरे साजरे करतो. आज नाही तर उद्या साजरा करूया, परवा करूया, वाढदिवस आज आहे तर सकाळी आहे तर सकाळी साजरा करायचा, संध्याकाळी करूया, संध्याकाळी तर सकाळी करूया, असं करून वाढदिवस वगैरे जे काय असेल ते साजरे करतो. शेवटी मला एवढं सांगतो, motorman म्हणून मला असं अभिमान आणि गर्व आहे, आणि मी मुंबईकरांच्या सेवेत आहे याचा मला गर्व आहे. जेवढं माझ्याने होईल तेवढं मी चांगलं काम यापुढेही करत राहीन.